कुंभ राशी चौदा पंधरा सोळा सतरा वादळ येण्यापूर्वीची शांतता, सावधान. मे महिन्यात या अनपेक्षित घटना घडणार. कुंभ राशी या चार गोष्टी खऱ्या ठरणार म्हणजे ठरणारच. चौदा पंधरा सोळा सतरा हे चार दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक अद्भुत आणि अनपेक्षित घटना घडणार आहे. याबद्दल ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. जर तुमचे सत्य जाणून घेण्याची इच्छा असेल, हिंमत असेल तरच हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकेल. हा सध्याचा बदल जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास बसणार नाही की हे कसे झाले, कारण तुमच्या मनात जे काही चालले आहे, तुमचे जे काही विचार आहे त्या गोष्टी होणार आहेत हे मी तुम्हाला खात्रीनं सांगते. या चार मोठ्या खुशखबरी तुमच्या जीवनातील मेहनतीचे फळ देणार आहे, कारण तुम्ही मागील काळात खूप वेदना, समस्यांना समस्यांचा सामना केला आहे, खूप जास्त परिश्रम घेतले आहेत, ज्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. मागील काळात तुम्हाला मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळू शकले नव्हते, पण आता वेळ बदलली आहे आणि तुमच्या जीवनात एक मोठ्या बदलाची शक्यता झाली आहे, ज्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. आणि आता हे शक्यता तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल. होय मित्रमैत्रिणींनो, आता तुमचे जीवन बदलण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अशी घटना घडेल की संपूर्ण जग तुमच्या चरणी येईल. जसे तुम्हाला हवे आहे तसेच सगळे होणार आहे. वेळ आणि वेळेनुसार प्रत्येक काम तुमच्याच इच्छेने होणार आहे. पण हे सर्व तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही आजचा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहाल, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणार आहोत जी तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे, जी ग्रहणानुसार तुमच्या जीवनासाठी खूप जास्त मेहनती आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जिथे तुम्हाला प्रत्येक आनंद मिळेल, मग तो कोणत्याही असो, स्वप्न असो, महागडी गाडीचा असो, बंगल्याचा असो किंवा पैशाचे असो, इज्जतीचा असो, इज्जत मिळेल, प्रसिद्धी, मानसन्मान किंवा तुमची इतर कोणतीही इच्छा असो, या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. कारण तुमच्या जीवनातील एका नवीन पर्वाची सुरुवात होणार आहे. यामागे एका दिव्य शक्तीचा हात आहे जी तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकणार आहे. आता तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, कारण ही एक मोठी आणि महान शक्ती तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे आणि तुमच्या जीवनाचा सूर्य आता चमकणार आहे. होय मित्रांनो, येत्या पाच दिवसात आता तुमच्या टेलिफोनवर आनंदाचा कॉल येणार आहे. अगदी तुम्ही बरोबर ऐकला आहात. पुढील पाच दिवसात तुम्हाला एकाच वेळी चार मोठ्या खुशखबरी मिळणार आहेत.
तुम्हाला सांगते की ही बातमी कलियुगातील सर्वात मोठी बातमी असणार आहे. मित्रांनो, पुढील अठ्ठेचाळीस तासात शत्रूंना दोन मोठ्या आणि भयंकर घटनांना सामोरे जावे लागणार आहे. या घटनेमुळे शत्रूंना त्यांची नाणी आठवेल. तुम्हाला इतिहासातील सर्वात मोठी खुशखबरी मिळेल. अशी खुशखबरी मिळेल की जी सात जन्म तुम्ही विसरणार नाही आणि तुमचे शत्रू तर जळून राख होतील. ते कपाळाला हात लावून बसतील. हे काय झाले? त्याला आम्ही खाली पाडण्याचा प्रयत्न करत होतो, तोच त्याच्या जीवनात यशस्वी कसा झाला असेल? जे लोक तुमच्या विरोधात डावपेच रखत होते त्यांनीच तुमच्यासाठी चांगले विष कालवण्याचा प्रयत्न केला. त्यांचा खेळ आता संपणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि काही क्षणात हे सुद्धा गायब होईल. जे त्यांनी तुमच्यासाठी ज्या लोकांच्या मार्गात काटे पेरले होते त्याच मार्गावर ते स्वतः अडकणार आहेत. ही दिव्य शक्ती आता तुमच्यासोबत आहे आणि तुमच्या जीवनाला बदलण्यासाठीच नव्हे तर ती सुधारण्यासाठी ही आली आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालत होता तिथे यश तुमची वाट पाहत असेल. समृद्धी तुमच्या शरण येईल आणि ती खरी खुशी ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष स्वप्न पाहिले होते आता ती हकीकत बनणार आहे. तुमचा विश्वास ही सर्वात तुमची मोठी ताकद आहे. अनेक वेळा अडचणी इतक्या वाढतात की विश्वास डगमगू लागतो, पण तरीही तुम्ही कधीच हार मानली नाही, कारण आता खुद्द परमेश्वर तुमच्यासाठी मार्ग साफ करत आहेत. तुमच्या जीवनकाळात असा चमत्कार होणार आहे ज्याला पाहून केवळ तुम्हीच नव्हे तर तुमचे मित्रमंडळी आणि आजूबाजूची लोकही हैराण होतील. तो चमत्कार आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होता. माता राणीची कृपा तुमच्यावर होणार आहे. प्रत्येक अंधार वर्षानुवर्ष दूर होईल आणि प्रत्येक मार्ग उजळेल. जे लोक व्यापार करत आहेत, मग तो कोणताही व्यवसाय असू द्या, त्यामध्ये अपार यश मिळेल. जिथे पूर्वी नुकसान होत होते तिथे आता केवळ नफाच होईल. तुमचे रखडलेली कामे होतील. तुम्ही नवीन उंची गाठाल. तुमचे भाग्य पलटणार आहे. तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टींची विशेष काळजी घेऊ शकता. तुमच्या जीवनात हे जे परिवर्तन येणार आहे ते तुमच्या विचारांवर, तुमच्या कर्मांवर आणि तुमच्या ध्येयावर अवलंबून असते. तुमचा संयम ही तुमची सर्वात मोठी संपत्ती ठरणार आहे. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत, जे अनेक महिन्यांपासून किंवा अनेक वर्षांपासून संधीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्यासाठी आता शुभ वेळ आली आहे. पण लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येक संधी ओळखायची आहे जी तुम्ही तुमचे नशीब बदलू शकते.
काही लोक तर खूप लवकर हार मानतात, पण एकदा दोनदा अपयश आले की आशा सोडतात, पण असे अजिबात करू नका. माता राणीने हिंमत दिली आहे, ताकद दिली आहे. हिमतीने लढा, ताकदीने लढा आणि शेवटच्या श्वासापर्यंत हार मानू नका. तुमची मेहनत आणि विश्वास आता देवाच्या दरबारात पोहोचला आहे. भगवान विष्णूची कृपा आणि माता राणीचा आशीर्वाद आता तुमच्या डोक्यावर आहे. आता कोणतीही बाधा जास्त काळ टिकवू शकणार नाही. इतरांची मदत कराल, माता राणीही यशाच्या पायरीकडे घेऊन जात आहे. आता खुद्द परमेश्वराची साथ तुम्हाला तुमच्या नशिबाची चावी तुमच्या हातात दिली आहे. ज्या दाराला तुम्ही अनेक वेळा ठोठावले होते तेच दार आता आपोआप उघडणार आहे. माता परिस्थिती तुमच्या विरोधात नाही, तर तुमच्याच बाजूने उभी आहे. ज्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचण्याचे स्वप्न पाहिले होते ते स्वप्न आता हकीकत बनणार आहे. तुम्ही जेवढे सहन केले त्याचे फळ तुम्हाला अनेक पटीने मिळणार आहे. तुमचा प्रत्येक त्रास तुमची ताकद बनली आहे. आता तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही, ना वेळ, ना लोक, ना नशीब. कारण आता तुमची वेळ आहे. वेळ आता खेळ तुमच्या नावाचा असेल. आज हसत आहे तेच उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. जे आज तुम्हाला दुर्लक्षित करत आहेत तेच तुमचे नाव घेतील. परमेश्वराने तुमच्यासाठी जो मार्ग निवडला आहे तो सामान्य नाही. तुमच्यावर माता राणीचा आशीर्वाद आहे. जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासांच्या आत एक छोटीशी वस्तू मंदिरात दान केली तर बघा तुमचे जीवन कसे बदलेल. या दानानंतर तुमच्या जीवनात मोठे चमत्कार घडेल. तो पाहून तुम्हीही चकित व्हाल आणि आनंदाने नाचू लागाल. हा चमत्कार इतका अद्भुत असेल की तुम्ही याबद्दल कधी विचारही केला नाही. तुमचे भाग्य आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण तुमच्या कुंडलीत महासंघाची निर्मिती झाली आहे. हा काळ तुमच्यासाठी खूप जास्त आहे आणि पवित्र आहे. तुम्हाला तो कोणत्याही किमतीत सोडायला नको. तुम्ही खूप भाग्यवान आहात की हा काळ तुमच्यासाठी येत आहे आणि हा काळ शक्तिशाली आहे. तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. आता काटे काटा आणि नाणे दोघेही दोन्हीही तुमचेच असतील असा दुर्मिळ योगायोग जुळून आला आहे. कोणीतरी खरंच म्हटलं आहे की नशिबात लिहिलेलं कोणीही बदलू शकत नाही. तुमच्या नशिबात जे लिहिलं आहे तेच तुम्हाला मिळून राहील. पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या जीवनावर खूप मोठे बदल होणार आहे आणि तुम्हाला खूप मोठी खुशखबरीही मिळणार आहे. एक गोष्ट कान उघडून नक्की ऐका. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये एकही चूक करू नका. यश स्वतः चालून तुमच्याकडे येईल. असा भयंकर चमत्कार तुमच्या जीवनात होणार आहे आणि सर्वात तुम्ही जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती बन बनणार आहात.
स्वतः ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबात या दोन गोष्टी लिहिल्या आहेत. या दोन गोष्टी आता तुम्हाला मिळूनच राहतील. एका रहस्यमय ठिकाणी मिळतील, पण तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला योग्य वेळ आणि योग्य दिशेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. अनेक लोकांना ही संधी मिळाली, पण ते या रस्त्याला समजू शकले नाहीत आणि आपल्याला आपल्या नशिबाला दोष देत राहिले. तर तुम्ही मित्रांनो, अशी चुकूनही चूक करू नका, कारण ही संधी प्रत्येकालाच मिळते. जर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर पाहिला असेल तर मी तुम्हाला सांगणार आहे जिथे हे धन प्राप्त होत आहे. जेव्हाही कोणतीही मोठी संधी येते तेव्हा माणसाच्या मनात एक संदेह निर्माण होतो. तो विचार करू लागतो की हे खरंच माझ्यासाठीच आहे का? पण लक्षात ठेवा, जे लोक हिंमत दाखवत नाहीत ते अशा दुर्मिळ संधींना मुकतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर त्या लोकांपैकी असाल तर तुम्ही सुद्धा ही संधी गमावू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.